रोमॅन्टिक होण्यापेक्षा आपल्याला कमिटमेंट नात्यामध्ये जास्त महत्वाची वाटायला लागते. याचा अर्थ असा होतो की ही एक नवीन सुरुवात असणार आहे, एक इंटेन्स सुरुवात असणार आहे. नवीन मार्ग आपल्याला मिळेल, सोल्युशन मिळेल किंवा ब्रेक थ्रू मिळेल. आणि तसंच काही सिरियस डिसिजन्स घेऊ. तसंच आपले काही पेपरवर्क असतील महत्वाचे सरकारी ऑफिसरातूनच आपल्याला असं लक्षात येईल की आपल्या आयुष्याची दोरी आता आपल्याला स्वतःच्या हातात घेतली पाहिजे आहे. मात्र आपल्याला खूप अस्वस्थ वाटेल. आपल्याला गुरुचे खूप सारे ब्लेसिंग्स मिळणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला आपल्या. नमस्कार, जानेवारीच्या सेकंड हाफमध्ये तुमचं स्वागत आहे आणि त्याचबरोबर न्यू एरा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण तुमचं स्वागत आहे. ही ॲस्ट्रॉलॉजी मॉडर्न सायकोलॉजीवर बेस्ड आहे आणि याच्यामध्ये आपण आपल्या आतमध्ये काय बदल घडतात हेही जाणून घेतो. आपल्याला आपल्या आयुष्यातल्या इतर महत्त्वाच्या घटना प्रेडिक्ट करता येतातच, पण त्या कशामुळे घडल्या आहेत, काय चेंजेस घडलेत आपल्या आतमध्ये म्हणून आपण त्या अट्रॅक्ट केल्या आहेत, याविषयी पण ह्यावर विश्लेषण असतं. तर जानेवारीचा हा सेकंड हाफ 14 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंतचा असणार आहे आणि ह्या सेकंड हाफमध्ये आपण आपल्या श्रद्धा, आपले विश्वास, आपले मूल्य हे जे काही आहे त्यावर आपण खूप विचारमंथन करत असू आणि त्या विचारातूनच आपल्याला असं लक्षात येईल की आपल्या आयुष्याची दोरी आता आपल्याला स्वतःच्या हातात घेतली पाहिजे आहे, दुसऱ्यांवर अवलंबून राहून चालणार नाही. आणि नंतर शेवटी महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये आपल्याला गुरुचे खूप सारे ब्लेसिंग्स मिळणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्याविषयी खूप clarity येणार आहे. चला तर मग बघूयात आता डिटेलमध्ये काय प्रकारचे प्लॅनेटरी अस्पेक्ट्स ह्या सेकंड हाफमध्ये घडणार आहेत. आपण मागच्या वेळेसच बघितलं होतं की एक टी स्क्वेअर फॉर्म झालाय. 9 तारखेपासूनच तो टी स्क्वेअर फॉर्म झाला होता आणि तो टी स्क्वेअर होता गुरु, कायरॉन आणि धनु राशीत जे काही प्लॅनेट्स एकत्र आले आहेत त्यांच्यामध्ये. आपण मागच्या वेळेसही याविषयी थोडंसं बोललो होतो की हा टी स्क्वेअर आपल्याला विचारतोय की तुमच्या ज्या श्रद्धा आहेत, तुमचा जो विश्वास आहे, मूल्य आहेत, ते कशावर आधारित आहेत आणि का आहेत ही मूल्य, का आहे एवढा विश्वास एखाद्या गोष्टीवर, किंवा काय ठाम भूमिका तुम्ही आयुष्यात घेताय आणि ती का घेताय, याविषयी हा टी स्क्वेअर आपल्याला प्रश्न विचारणार आहे. कारण धनु राशीमध्ये जे काही प्लॅनेट्स एकत्र आलेले आहेत ते आपल्याला आपल्या खूप स्ट्रॉंग बिलीफ सिस्टीम ज्याला म्हणतो ना आपण, आपले विश्वास, श्रद्धा ते दाखवतो, त्यावर बेस्ड असणारे आपल्या ऍक्शन्स घ्यायला लावतो आणि आपल्या व्हॅल्यूज, फिलॉसॉफी ह्या सगळ्यावर आपल्याला फोकस करायला लावतोय. आणि गुरु जो आता मिथुन राशीत आहे तो आपल्याला मल्टिपल पर्स्पेक्टिव्ह देतोय, म्हणजे वेगवेगळे माहिती, वेगवेगळे दृष्टिकोन देतोय, काही सत्य समोर आणतोय, काही चर्चा संवाद घडवून आणतोय. त्यामुळे आपल्याला खूप सारी माहिती मिळणार आहे. आणि कायरॉन जो आहे तो आपली जुनं जे काही आतमध्ये दडलेलं भावनिक दुःख आहे ते दाखवणार आहे आणि ते दुःख आपल्या आयडेंटिटी, स्वतःविषयी, स्वतःच्या पर्सनॅलिटीविषयी किंवा आपल्याला वाटणाऱ्या करेजविषयी किंवा आपलं व्यक्तिमत्व ओव्हरऑल याविषयी असणार आहे. त्यामुळे हे जेव्हा सगळे एकत्रितपणे एकमेकांना चॅलेंज करतात तेव्हा असं होईल की आपल्या श्रद्धा किंवा जो काही विश्वास आहे त्याला जर का कोणी प्रश्न विचारले त्याच्यावर का आहे, तर आपण थोडंसं त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ, राग येईल आपल्याला. आणि जेव्हा आपल्याला एखादं खरं बाहेर येईल किंवा सत्य समजून येईल तेव्हा आपल्याला खरंच खूप दुःख वाटेल, त्याविषयी राग पण वाटेल. आणि जेव्हा आपले मतं कुणीतरी चॅलेंज करेल की आपल्या मतांना कुणीतरी विरोध करेल तेव्हा मात्र आपल्याला खूप अस्वस्थ वाटेल. हा सगळा चॅलेंजिंग अस्पेक्ट आहे, पण तो आपल्याला काही दुःख देण्यासाठी आलेला नाहीये. तर तो आपली जी काही बिलीफ सिस्टीम आहे, आपल्या ज्या काही श्रद्धा आहेत ते रिफाईन करायला आलाय, तो इव्हॉल्व्ह करणार आहे ते सगळ्या गोष्टी. त्यामुळे ह्यातनं आपण हेच शिकतोय सध्याच्या काळात की जे काही सत्य असतं, जे काही खरं असतं त्याला काही आक्रमक व्हायची गरज नसते. म्हणजे आपण उगाचच भांडणं करायची गरज नसते. खरं असतं ते कधी ना कधीतरी बाहेर येतं आणि त्याविषयी तुम्हाला अगदी कॉन्फिडंट राहायला पाहिजे आहे. आणि ज्ञान जे असतं म्हणजे नॉलेज ज्याला म्हणतो त्याला ना प्रश्नांची कधी भीती वाटत नाही, त्याला प्रश्न चालतात, कारण मला माहिती आहे मी काय बोलतोय, मी कशावर श्रद्धा ठेवतोय. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे आहे. आणि यातनं आपल्याला एकच शिकायचंय की आपले जे काही मूल्य, श्रद्धा आहेत, आपले बिलीफ्स आहेत, ते आपण जसे जसे आपल्याला नवीन परिस्थितींना आपण सामोरं जातोय, काहीतरी नवीन माहिती घेतोय, त्याप्रमाणे ते बदलले गेले पाहिजेत, तरच आपण खऱ्या अर्थाने मॅच्युअर होऊ. तर हा जो टी स्क्वेअर आहे तो 9 जानेवारी ते 16 जानेवारी पर्यंत असणार आहे. आणि हा टी स्क्वेअर कुणाला जास्त अफेक्ट करणार आहे, कुणाला जास्त याचे परिणाम दिसणार आहेत, तर ज्यांचे ग्रह किंवा अँगल्स, ज्याला असेंडंट डिसेंडंट म्हणतात, लग्न रास आणि त्याच्या अपोजिट असणारी रास किंवा चौथं आणि दहावं घर, तर त्याला IC आणि MC असं पण म्हणतात. तर ते अँगल हे मिथुन, धनु आणि मीन राशीच्या शेवटच्या डिग्रीज म्हणजे 25 ते 30 डिग्रीमध्ये जिथे असणार आहेत, ज्यांचे प्लॅनेट्स असणार आहेत, त्यांना हा टी स्क्वेअर जास्त जाणवणार आहे, त्यांना हे ह्या सगळ्यातनं ते जास्त जाणार आहेत. आता 13 जानेवारीला शुक्र मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यावेळेला आपल्याला रोमॅन्टिक होण्यापेक्षा आपल्याला कमिटमेंट नात्यामध्ये जास्त महत्वाची वाटायला लागेल आणि स्टॅबिलिटी असणं जास्त महत्वाचं वाटेल नात्यामध्ये, किंवा ओव्हरऑलच एक आपल्या नात्यांमध्ये इमोशनल मॅच्युरिटी असावी किंवा येईल असं. नंतर 14 जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीलाच सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे आपला फोकस रिस्पॉन्सिबिलिटी, आपले दूरवरची ध्येय, डिसिप्लिन, शिस्त आणि मॅच्युरिटीवर जास्त असेल. आपण असा विचार करू की काय केल्याने जास्त आपल्याला पटकन रिझल्ट्स मिळणार आहेत, काय आणि कुठे जास्त काम करायला पाहिजे आहे, कुठे लक्ष द्यायला लागणार आहे आणि ओव्हरऑलच आपल्याला आपल्या आयुष्याची जबाबदारी घेण्याची गरज वाटेल. म्हणजे खूप वर्क फोकस असणार आहे आपल्याकडे. नंतर 16 जानेवारीला मंगळ पण मकर राशीत जाणार आहे, त्यामुळे कामावरची एकाग्रता, परिश्रम करण्याची तयारी, आपला स्टॅमिना, नंतर आपले स्ट्रॅटेजिक एफर्ट आणि आपल्या ध्येयावर लक्ष ठेवून आपण चिकाटीनं काम करण्याची वृत्ती, हे सगळं आपल्याला मंगळ देणार आहे. आणि 6 जानेवारीला बुध पण मकर राशीत जाणार आहे, त्यामुळे ओव्हरऑलच आपले विचार खूप सिरियस होतील, गंभीर होतील. आपण काही सिरियस डिसिजन्स घेऊ. तसंच आपले काही पेपर वर्क असतील महत्वाचे, सरकारी ऑफिसेसमध्ये असतील, बँकांमध्ये काही महत्वाचे पेपर वर्क असतील, नंतर काही प्लॅनिंग, निगोसिएशन्स असेल तर त्याच्यावर आपला जास्त फोकस असेल आणि आपलं कम्युनिकेशन अगदी क्लिअर आणि स्ट्रेट फॉरवर्ड असेल. हे सगळे पर्सनल प्लॅनेट्स आहेत, म्हणजे सूर्य, मंगळ, बुध, शुक्र हे सगळे आपल्याला जास्त प्रकारे अफेक्ट करतात. तर हे सगळे एकमेकांबरोबर खूप टाईट युती करतायत आणि त्यामुळे असं झालंय की शुक्र आणि मंगळ दोघंही सूर्याच्या खूप जवळ असल्याने सध्या ते आपल्याला व्हिजिबल नाहीये, दिसू शकत नाहीये. आणि बुध पण इतका जवळ आहे सूर्याच्या की तोही काही आठवडे दिसणार नाहीये. तर याचा अर्थ असा की ते सगळे एकमेकांच्या खूप जवळनं प्रवास करतायत. आणि आता 18 जानेवारीला अमावस्या होणार आहे. ही अमावस्या मकर राशीतच होणार आहे. मकर रास आता फोकसमध्ये आलेली आहे आणि सगळे पर्सनल प्लॅनेट्स म्हणजे चंद्र पण आहे आता त्याच्यामध्ये, सूर्य, बुध, व्हीनस म्हणजे शुक्र आणि मंगळ सगळे एकमेकांच्या बरोबर टाईट युतीमध्ये असणार आहेत आणि ते सगळे प्लुटो बरोबर पण युती करणार आहे. काही वर्ष झाले प्लुटो पण मकर राशीतनं प्रवास करतोय आणि तो ह्या सगळ्यांच्या बरोबर युतीमध्ये असणार आहे. आता मकर रास ही ऑथॉरिटीची रास आहे, खूप प्रॅक्टिकल साईन आहे, वास्तववादी आहे, जबाबदारी घेणारी आहे, आत्मविश्वास असणारी रास आहे, मेहनती रास आहे, खूप कष्ट करतात मकर राशीची लोक. आणि जेव्हा अमावस्या ही मकर राशीत होते आणि तिथे सगळे प्लॅनेट, पर्सनल प्लॅनेट्स आणि प्लुटो हे सगळे एकत्र येतात, ते त्याचा अर्थ असा होतो की ही एक नवीन सुरुवात असणार आहे, एक इंटेन्स सुरुवात असणार आहे आणि त्यासाठी आपण अतिशय स्ट्रॅटेजिकली, प्रॅक्टिकली आणि आत्मविश्वासाने आपल्या गोल जे काही ध्येय आहेत त्यासाठी काम करायला सुरुवात करणार आहोत. ह्या अशी एक नवीन सुरुवात असणार आहे. आणि आपले जे गोल्स असतील किंवा ध्येय असतील ते जास्त वास्तववादी असतील, प्रॅक्टिकल असतील आणि आपण खूप प्रोडक्टिव्ह असू, आपला फोकस खूप छान असणार आहे. हे सगळे पर्सनल प्लॅनेट्स जे काही आहेत, मंगळ हा ऍक्शनचा प्लॅनेट आहे, शुक्र आपल्याला व्हॅल्यूज देतो, आपल्याला आपली मतं, विश्वास देतो आणि बुध आपलं कम्युनिकेशन, थिंकिंग हे सगळे आपल्याला खूप फोकस देत आहेत, त्यामुळे आपण खूप प्रोडक्टिव्ह असणार आहोत. आणि त्यातच असं होणार आहे की वृषभ राशीतला युरेनस जो आहे तो आणि शनी आणि नेपच्यून हे जे काही मीन राशीमध्ये युती झालेली आहे, हे सगळेजण त्या अमावस्येला आणि त्या सगळ्या प्लॅनेट्स जे मकर राशीत एकत्र आले आहेत त्यांना खूप छान सपोर्ट करतायत. त्यांनी एक असा एक मायनर ग्रँड ट्राईन तयार केलेला आहे आणि खूप चांगला फ्लोईंग एनर्जी असते ही. तर त्याचा अर्थ असा होतो की ह्या अमावस्येला आपले जर का काही प्रॉपर्टी विषयी किंवा जमिनीच्या संदर्भात असं काहीतरी सडनली नवीन मार्ग आपल्याला मिळेल, सोल्युशन मिळेल किंवा ब्रेक थ्रू मिळेल. आणि तसंच फायनान्सेस किंवा मालमत्ता जी काही आहे याविषयी अचानक आपल्याला clarity येईल. आणि ओव्हरऑलच आपल्याला जी काही सिक्युरिटी किंवा सुरक्षितता वाटते आपल्या आयुष्याबद्दल त्याची आपण डेफिनेशन बदलू. आणि ह्या दरम्यान जर का एखादं नवीन रिलेशनशिप तयार झालं, नातं तयार झालं, तर त्या नात्यामध्ये आपल्याला खूप लिबरेटर वाटेल, म्हणजे खूप मोकळेपणा असेल, स्वातंत्र्य असेल, म्हणजे ओव्हरऑल त्या नात्यामध्ये खूप कमी स्ट्रेस असेल. तर अशी ही सगळी नवीन सुरुवात असणार आहे. काहीतरी आपल्या प्रॉपर्टी, जमीन, मालमत्ता, फायनान्सेस आणि नातं याविषयी काहीतरी आपण नव्याने सुरुवात करणार आहोत. शनी आणि नेपच्यून जे ह्या सगळ्या प्लॅनेट्सना सपोर्ट करतायत, तर ते आपल्याला आपली जी काही स्वप्न आहेत ती जास्तीत जास्त रिअलिस्टिक बनवायला मदत करतायत. म्हणजे आपण प्रॅक्टिकली आपली स्वप्न कशी काय पूर्ण करू शकतो हे ते दाखवून देत आहेत. आणि त्यांच्यामुळेच आपली आध्यात्मिक प्रगती पण खूप दृढ होतीये, म्हणजे आपली स्पिरिच्युअल प्रोग्रेस पण खूप स्टेबल होतीये. आणि हे सगळे प्लॅनेट्स जे काही आहेत ते आपले मूल्य, आपल्या कल्पना, आपल्या विश्वास, कृती, भावना आणि नाती हे सगळं काही वास्तववादी बनवतायत आणि त्याची नव्याने एक व्याख्या आपल्याला देत आहेत की हे प्रॅक्टिकली कसं असणार आहे. तर हे सगळं नव्याने रिडिफाईन होत आहे. म्हणजे थोडक्यात ही अमावस्या आपल्या स्वप्नांना प्रॅक्टिकली सत्यात उतरवण्यासाठी काही नवीन संधी घेऊन येणार आहे आणि त्या संधींचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मेहनत करण्याची पण आपल्याला तयारी असणार आहे. खूप सुंदर अस्पेक्ट होतोय या अमावस्येला. मग आपण ह्या एनर्जीचा आणि ह्या सगळ्या प्लॅनेटरी ऊर्जेचा आपण कसा उपयोग करू शकतो? तर आपल्या ज्या काही योजना आहेत, आपली स्वप्न आहेत, ती सगळी सत्यात प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण काम सुरू करायला पाहिजे आहे. किमान एक तरी पाऊल त्या दृष्टीने उचलायला पाहिजे आहे. आणि जर का काही अचानक बदल घडले, काही समोर आले, काही माहिती, सत्य, तर ते स्वीकारायला पाहिजे आहे. कारण युरानस आहे या सगळ्यामध्ये आणि तो युरानस हा सरप्राइजेसचाच प्लॅनेट असतो. त्यामुळे जे काही असेल पण हे चांगल्या आस्पेक्टमध्ये घडतंय, त्यामुळे ते सगळे चेंजेस फेवरेबल पण असू शकतात. त्यामुळे जे काही घडेल ते स्वीकारायला पाहिजे आहे. नंतर ही जी अमावस्या आहे ती लँड, प्रॉपर्टी, फायनान्सेस अशा रिलेटेड जे मॅटर्स जे खूप दिवस अडकून पडले आहेत त्यातून काहीतरी मार्ग दाखवणारी असणार आहे. त्यामुळे अशा मॅटर्सवर आपण पुन्हा काम करू शकतो, त्या मॅटर्स पुन्हा एकदा आपण रिव्ह्यू करू शकतो.
फक्त हे सगळं करत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपण कुठल्याही पॉवर स्ट्रगलमध्ये अडकायचं नाहीये. आपल्याला आपल्या आत्मविश्वासावर जास्त भरोसा ठेवायचा आहे आणि आपल्या आयुष्याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची आहे, दुसऱ्यांवर अवलंबून नाही राहायचंय. त्यामुळे पॉवर स्ट्रगल वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण इग्नोर करायच्या आहेत. ही अमावस्या कोणाला जास्त परिणाम देणार आहे, तर ज्यांचे ग्रह किंवा अँगल्स हे धनुराशीच्या 30 डिग्री ते मकर राशीच्या 9 डिग्रीच्या दरम्यान आहेत, त्या लोकांना ही अमावस्या खूप परिणामकारक जाणवणार आहे. त्यांच्यासाठी एक नवीन, पर्सनली एक नवीन सुरुवात असणार आहे, जे एरियाज आपण आधी डिस्कस केले त्या एरियाजमध्ये. आणि आता जर का आपण हीच अमावस्या भारताच्या दृष्टिकोनातून बघितली तर ही अमावस्या भारताच्या 9व्या घरात होतीये आणि 9वं घर हे कुठल्याही देशाचे कायदा आणि सुव्यवस्था दाखवतं आणि शासनाचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स असतात ते दाखवतं. तसंच हायर एज्युकेशन असतं, त्याच्या अंडर युनिव्हर्सिटीज येतात, विद्यापीठं किंवा फिलॉसॉफिकल आणि सायंटिफिक इन्स्टिट्यूशन्स येतात, बरोबर काही धर्मपीठं किंवा देवस्थानं, चर्च असे सगळे येतात. म्हणजे ओव्हरऑल लीगल सिस्टीम, जजेस, लॉयर, पब्लिशिंग हे सगळं 9व्या घरात येतं. आणि त्याचबरोबर आपण आपल्या फॉरेन पॉलिसी म्हणजे भारताची जी काही फॉरेन पॉलिसी आहे, फॉरेन ऑफिस आहे, इंटरनॅशनल रिलेशनशिप आहे किंवा ओव्हरऑल शिपिंग आणि इंटरनॅशनल प्रवास हे सगळं त्याच्यामध्ये येतं 9व्या घरात, जिथं आता ही अमावस्या घडणार आहे. आणि इंटरेस्टिंग पार्ट असा आहे की ही अमावस्या आणि सगळे जे काही पर्सनल प्लॅनेट्स आहेत ते भारताचा जो काही स्वातंत्र्याचा चार्ट ज्याला आपण म्हणतो, स्वातंत्र्याची जी पत्रिका आहे म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रात्री 12 वाजताची, तर त्या पत्रिकेमधल्या चंद्राला अपोज करतायत. आणि हा चंद्र भारताच्या पत्रिकेत कर्क राशीत आहे आणि तिसऱ्या घरात आहे. आता तिसरं घर कशाचं असतं, तर ओव्हरऑल जो काही मीडिया आहे, newspaper, television, radio, telephone, post offices हे सगळं येतं त्याच्यामध्ये, किंवा फ्रीडम ऑफ स्पीच येतं त्याच्यामध्ये, आणि मीडिया किंवा प्रेसवरचा जो काही कंट्रोल, त्याच्या रिलेटेड नियमावली ते सगळं येतं. आणि सगळ्या प्रकारचे इनलँड ट्रॅव्हल्स म्हणजे देशामधले जे काही ट्रॅव्हल्स आहेत, रोड, रेल्वे आणि इतर काही असतात ते नेटवर्क, हे सगळं येतं. आणि जी काही एज्युकेशन सिस्टीम म्हणजे कॉलेजपर्यंतची एज्युकेशन सिस्टीम, कम्युनिकेशन हे सगळं येतं. आणि त्याचबरोबर आपल्या शेजारी देश जे कोणी आहेत त्यांच्याबद्दलचे संबंध, त्यांचे संबंध पण ह्या तिसऱ्या घरात येत असतात. त्यामुळे त्या रिलेटेड जे काही अफेअर्स आहेत नेबरिंग कंट्रीज, नेबरिंग स्टेट्सच्या, ते पण या तिसऱ्या घरात येत असतात. तर आता असं बघितलं आपण की नवव्या घरामध्ये ही अमावस्या आणि सगळे पर्सनल प्लॅनेट एकत्र झाले, प्लुटो पण तिथंच आहे आणि ते भारताच्या पत्रिकेतल्या तिसऱ्या घरातल्या कर्केतल्या चंद्राला अपोज करतायत. तर याचा अर्थ काय होतो, तर कोर्ट किंवा जे काही जजेस डिसिजन देणार आहेत, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, ते किंवा फॉरेन पॉलिसीमधले बदल किंवा ओव्हरऑलच भारताची विचारधारा, हे सगळं काहीतरी खूप अफेक्ट करणार आहे. आणि त्याचा इमिजिएट परिणाम असा होणार आहे की मीडियामध्ये खूप सारे वादविवाद उठतील, काहीतरी चर्चा घडून येईल आणि याचाच परिणाम आपल्या ट्रान्सपोर्टेशन, ट्रॅव्हल किंवा ट्रेड, ज्या बॉर्डरला आपल्याला काहीतरी टेन्शन जाणवणार आहे किंवा इव्हन आपल्या शेजारी देशांबरोबरचं कोऑपरेशन पण फोकसमध्ये येणार आहे. आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये पण काही पॅटर्न्स बदलतील किंवा ओव्हरऑल कम्युनिकेशन मधलं काही नियमावली बदलेल. म्हणजे हा जो ॲक्सिस आहे कर्क आणि मकर राशीचा, तो आपल्या भारताच्या पत्रिकेमध्ये खूप सेन्सिटिव्ह होणार आहे. त्यामुळे डिसिजन्स जे काही असतील ते टॉप डाऊन असतील, म्हणजे government authorities, Supreme Court, High Court decision घेतील आणि पब्लिक त्यावर इमोशनली रिॲक्ट करणार आहे. सामान्य जनता खूप तीव्र त्याच्यावर प्रतिक्रिया देणार आहे आणि मीडियामध्ये या सगळ्याचं खूप अँप्लिफाय होणार आहे. जे काही फिअर, कन्सर्न्स किंवा ओव्हरऑलच भारतातले आपलं जे काही नॅशनलिझम आहे हे सगळं अँप्लिफाय होणार आहे मीडियामुळे. आणि शॉर्ट डिस्टन्स ट्रॅव्हल खूप होईल, ट्रेड जे आहे, स्थानिक व्यापार, त्यावर प्रेशर येईल. हे सगळं जे काही अमावस्येला घडणार आहे त्याचे परिणाम असतील. आणि त्याला शनी आणि नेपच्यूनची जी मीन राशीतली युती आहे त्याच्यामुळे असं होईल की काही नैतिक प्रश्न विचारले जातील, एथिकल क्वेश्चन्स. आणि कम्पॅशन, म्हणजे भारताने सहानुभूती, दयेच्या आधारावर निर्णय घेतले पाहिजेत का कंट्रोल ठेवण्यासाठी निर्णय घेतले पाहिजेत, याविषयी वादविवाद होईल. आणि एक ओव्हरऑलच असं कन्फ्युजन असेल की त्याच्याबद्दल clarity हवी असणार आहे. म्हणजे आत्ताच्या सध्याच्या बातम्यांची जर काही जुळवायचं झालं तर आपल्या इथे जे काही स्ट्रे डॉग्स किंवा भटक्या कुत्र्यांबरोबरचा जो काही इश्यू चाललाय त्याविषयी खरंच हे अगदी तंतोतंत जुळतंय. कारण रिसेंट कोर्ट ऑर्डर्स ज्या काही आल्या आहेत, लिगल डिबेट्स चालले आहेत, त्यांच्या स्ट्रे डॉग्सचं प्रोटेक्शन किंवा त्यांच्या खायला घालण्याविषयीचे रूल्स, रिलोकेशन, हे सगळं काही जे चाललं आहे ते सगळं बरोबर ह्या अलाइनमेंटशी मॅच होत आहे. आणि मीन आणि मीन राशीतली जी युती झाली आहे शनी आणि नेपच्यूनची, ती तेच सांगते की कम्पॅशन का कंट्रोल काय हवं आहे तुम्हाला.
म्हणजे हा जो ॲक्सिस आहे मकर आणि कर्केचा, तो फिअर आणि केअर ह्याविषयीचा ॲक्सेस आहे की लोकांना काळजी पण वाटतेय, त्याचबरोबर भीती पण वाटतेय आणि त्याचबरोबर ऑथॉरिटीजकडनं डिसिजन्स येत आहेत. आत्ताच्या जर का आपण करंट हेडलाईन्स बघितल्या तर हे सगळं पुन्हा एकदा जे काही लँड, त्या रिलेटेडचे लॉ, ऑथॉरिटी आणि पब्लिक सेंटिमेंट हे ह्याविषयी जे काही चर्चा चालली आहे मीडियामध्ये त्याच्याशी पण हे खूप मॅच होत आहे. ह्या अमावस्येला भारतामध्ये असे काहीतरी निर्णय आणि असे काहीतरी रूल्स, रेग्युलेशन्स किंवा काही पॉलिसीमधले, फॉरेन पॉलिसीमध्ये चेंजेस होणार आहेत की ज्याच्यामध्ये लोकांच्या भावना तीव्र असतील. महिन्याचा शेवटाला म्हणजे अगदी 31 जानेवारीला एक खूप छान अस्पेक्ट होतोय आणि तो म्हणजे गुरु आणि चंद्राची युती होतीये मिथुन राशीमध्ये आणि ही युती कुंभ राशीतल्या राहू बरोबर एक ट्राईन अस्पेक्ट करते, सुंदर अस्पेक्ट आहे, सपोर्टिंग अस्पेक्ट आहे. त्यामुळे जे काही संवाद होणार आहेत त्यातून स्पष्टता येईल, आपण आपल्या भावना खूप चांगल्या प्रकारे समजू शकू आणि राहू जो आहे तो आपल्याला खूप सहजपणे आपल्या भविष्याच्या दिशेने, आपले सगळे विचार आपल्या भावी आयुष्याच्या दिशेने असतील आणि त्या दिशेनेच तो आपल्याला पुढे ढकलणार आहे. त्यामुळे पर्सनल लेवलला आपल्याला असं लक्षात येईल की काही संवाद जे काही घडणार आहेत त्याच्यामुळे आपले विचार बदलतील, तसंच आपल्याला काहीतरी चांगली बातमी मिळेल आणि ही बातमी आपल्या शिक्षण किंवा शिकवणे, ट्रॅव्हल म्हणजे प्रवास किंवा आपलं काही पेपरवर्क असेल महत्वाचं त्याविषयी चांगली बातमी असणार आहे ही. आणि असे काही निर्णय जे काही दिवस आपल्याला घेण्यासाठी खूप त्रास होत होता, अडचण म्हणजे अवघड वाटत होतं असे निर्णय घेणं काही, तर तिथे आपल्याला खूप clarity येईल, म्हणजे ते निर्णय आपण क्लॅरिटीने घेऊ शकू. आणि प्रामाणिक संवाद साधल्यामुळे आपण काही लोकांशी पुन्हा एकदा संवाद करायला लागू ज्यांच्याशी आपण बोलत नव्हतो, त्याविषयी त्यांच्याशी आपण पुन्हा एकदा रिकनेक्ट होऊ आणि त्याचा बेसिस प्रामाणिक संवाद असा असेल. आणि आपल्याला काही जणांना शिकवण्यामध्ये, लिखाणामध्ये, बोलण्यासाठी, स्पीकिंग ज्याला म्हणतो, आणि ओव्हरऑलच आयडिया शेअर करण्याविषयी काहीतरी नवीन इंटरेस्ट डेव्हलप होतील, नवीन आपल्याला असं काही करावंसं वाटेल ह्या एरियाजमध्ये. त्यामुळे हा अतिशय चांगला काळ असणार आहे एखाद्या कोर्ससाठी अप्लाय करण्यासाठी. म्हणजे तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं आहे आणि त्या रिलेटेड कोर्सेस आहेत तिथं अप्लाय करू शकता, एखादा वर्कशॉप चांगला अटेंड करू शकता किंवा तुम्ही ओव्हरऑलच लिखाण करू शकता, सोशल मीडियावर काही पोस्ट टाकू शकता किंवा काही रेकॉर्ड करू शकता. पण हे सगळं मिनिंगफुल असायला पाहिजे असेल म्हणजे ते, तर हे सगळं आपण करू शकतो. आणि आपल्याला जे काही म्हणणं मांडायचंय, आपलं सत्य मांडायचं आहे, ते आपण शांतपणे आणि इंटलेक्च्युअली, इंटेलिजंटली आपण ते मांडू शकतो त्यावेळेस. असा हा जानेवारी महिन्याचा सेकंड हाफ आपल्याला सुरुवातीला येणाऱ्या टी स्क्वेअर मधनं आपल्या मूल्यांमध्ये, आपल्या बिलीफमध्ये, आपल्या विचारांमध्ये बदल घडवायला लावेल.
आणि जी अमावस्या येणार आहे ती अमावस्या आपल्याला एक नवीन दिशा देणार आहे. इनफॅक्ट आपण विचारपूर्वक आयुष्याला नवीन दिशा देऊ आणि त्यासाठी आपल्याला कष्ट करायची देखील तयारी असेल. आणि शेवटाला जी काही गुरुचंद्राची युती आहे ती आपल्याला आयुष्यात पुढे जाण्याचा मार्ग स्पष्ट दाखवेल. तर ह्या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.